नऊ दिवसांपूर्वी कोयत्याने वार करून एक लाख अडुसष्ट हजार रुपयांची लूट करणाऱ्या तिघांना उपनगर पोलिसांनी जेरबंद करून त्यांच्याकडून लुटीची रक्कम आणि गुन्ह्यात वापरलेली कार हस्तगत केली आहे. प्रकाश बन्सी मरसाळे अठरा डिसेंबरला कंपनीचे उधारीचे पैसे वसूल करून मोटारसायकलने चालले होते. वडनेर पाथर्डी रस्त्याने विहितगावकडे येत असताना एका कारमधून आलेल्या चौघांनी त्यांच्या मोटारसायकलला कट मारून थांबविले. कारच्या खाली उतरून मरसाळे यांच्याकडे असलेली एक लाख अडुसष्ट हजार रुपये रक्कम असलेली बॅग हिसकावण्याचा प्रयत्न केला. मरसाळे यांनी विरोध केला असता चौघांनी त्यांच्या डोक्यावर कोयत्याने वार करीत बॅग हिसकावून पळ काढला. या प्रकरणी उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त आनंदा वाघ यांनी गुन्ह्याचा तपास करण्याचे आदेश दिले होते. उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय पगारे, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक बाबासाहेब दुकले यांच्या मार्गदर्शनाखाली पथक कामाला लागले होते. सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी, हवालदार विनोद लखन, पोलीस नाईक सोमनाथ गुंड, पोलीस शिपाई अनिल शिंदे, जयंत शिंदे, पंकज करपे, सूरज गवळी, सौरभ लोंढे, संदेश रगतवान, राहुल जगताप असे दोन वेगवेगळे पथक तयार करून आरोपींचा शोध सुरू होता. गुंड आणि शिंदे यांनी गुप्त बातमीदाराच्या मदतीने रोकडवा वाडीतील फरार इसमाची माहिती मिळवली. यात दोघेजण फरार असल्याची माहिती मिळाली. सीसीटीव्ही फुटेज आणि तांत्रिक माहितीच्या आधारे आरोपींचा शोध घेण्यात आला. दोघे फरार हेच मरसाळे यांना लुटणारे असल्याची खात्री पटल्यानंतर त्यांचा शोध घेऊन ताब्यात घेण्यात आले. चंद्रकांत विजय काकडे, शहाबाज शफी शेख, सोनू छबू गवळी अशी त्यांची नावे आहे. त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली असून लुटलेल्या रकमेपैकी एक लाख चाळीस हजार रुपये आणि गुन्ह्यात वापरलेली कार पोलिसांनी हस्तगत केली. पुढील तपास शांताराम महाजन आणि हवालदार गोविंद भामरे करीत आहे.
दिनांक अठरा बारा दोन हजार तेवीस रोजी सव्वा दहा वाजेच्या सु सुमा सुमारास वडनेर पाथर्डी रोडवर या या गुन्ह्यातील फिर्यादी मरसाळे याला एका चारचाकी वाहनातून येऊन तीन इसमाने अडवून त्याच्याकडे असलेले उधारीचे जे पैसे होते एक लाख अडुसष्ट हजार हे बळजबरी घेऊन गेले आणि त्याच्या डोक्यावर एक धारदार शस्त्राने वार केला होता. त्यानुसार आम उपनगर पोलीस स्टेशनला चारशे एकोणसत्तर आपले दोन हजार तेवीस भादवी तीनशे चौऱ्याण्णव चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल होता. सदरचा गुन्हा गंभीर स्वरूपाचा असल्यामुळे माननीय पोलीस आयुक्त सो कर्णिक साहेब, आमचे परिमंडळच्या अधिकारी सो प परिमंडळ दोनच्या उपायुक्त मॅडम तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त वाघ साहेब यांनी सदर गुन्ह्यांचे गांभीर्य ओळखून सदर गुन्हा उघडकीस आणण्यासाठी उपनगर पोलीस यांचे दोन पथकं तयार केलेले होते. सदर पथकास आम्ही आमचे क्राईमचे पी I Dukale साहेब यांनी मार्गदर्शन करून सदर गुन्ह्याबाबत कसलाही तांत्रिक किंवा इतर पुरावा नसताना घटनास्थळी फक्त अस्पष्ट असं C C T V footage होते, त्या फुटेजच्या माध्यमातून सदर गाडीची ओळख पटवली. सर सदर गुन्ह्यातील जे आरोपी होते ते रोकडवावाडी इथे असल्याचे आमच्या पथकाचे ए पी I Chaudhari तसेच गुंड डीबी पथकाच्या कर्मचाऱ्यांना माहीत झाले आणि त्यांनी त्या दोन लोकांना विचारपूस केली असता त्यांचा जो मेन साथीदार होता काकडे, त्यालासुद्धा आम्ही अटक केलेली आहे. त्यांचा पोलीस कस्टडी घेण्यात आलेली आहे आणि एक लाख चाळीस हजार तसेच गुन्ह्यात वापरलेली कार हस्तगत केलेली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास ए पी I Mahajan साहेब आणि पी एन भामरे करत आहेत. अशा प्रकारे असा अतिशय क्लिष्ट असा गुन्हा आमच्या गुन्हे शोध पथकाने व आमचे क्राईम पी I Dukale साहेब यांनी उघडकीस आणलेला आहे.